चार तारीख आथी आपू करंजाडी गाव में कार्यक्रम आतो करंजाडी वाला है आपू समादाय ने ते की आपू विनोद दादो है आणि ते की म्हणजे आपू शिवाजी दादो है हे आपू सुरेश दादो सुरेश दादो भाई फोन केलो खूप काम के आपू पहिलो प्रोग्राम केला गेला तेने आपू कार्यक्रम बुकिंग केलो आतो आपू कंटिन्यू एक महीनो कार्यक्रम केलो आपू डोगा हम वाते भी कार्यक्रम डोगा मु जातो पेनापूर कार्यक्रम है रद्द वे काय कारणामुळे त्या खातोरे आज यो कार्यक्रम आपू करंजाडी वेयो आणि हा काल पाच तारीख हवी की हा काल आपू जाऊ पानबाई हा तालुका अक्कलकुवा आणि ते किती सहा तारखेला आपू ही आऊ तुदवे नवापूर तालुका तुदवे हा आणि ते किती सात तारखेला आपू चित्तार जाऊ तालुका धडगाव आणि आठ तारखेला आपू दुधखेल जाऊ धडगाव तालुका आणि ते किती नऊ तारखेला सापरी जाऊ धडगाव तालुका दहा तारखेला मोडलगाव जाऊ धडगाव तालुका आणि अकरा तारखेला मिरकोट आऊ उसल तालुका आणि बारा तारखेला गोंदी आपू गेंदा भुसा जाऊ धडगाव तालुका आणि तेरा तारखेला तेरा आणि चौदा तारखेला आपण आराम थवलो आहे का का आपण खूप नाईट वे या कार्यक्रम घेताना आराम थवलो आहे.
हा. शिवाजी दादा भाई. हा हा. खेरी गोठाई. रद्दवेलो. पानबाई. अक्कलकुवा तालुका. नवापूर तालुका. हो हो. हा. धडगाव. हा. सोनगड.
आणि पंधरा तारखेला आपण काही जाऊ मलगाव जाऊ आपू पानसेमल तालुका आणि सोळा तारखेला फाचे गोंदी जाऊ सोनगड तालुका सतरा तारखेला पिपलवाई जाऊ मांडवी तालुका अठरा तारखेला करिंदवेला नवापूर तालुका आणि एकोणावीस तारखेला राजपूर जाऊ आपू पानसेमल तालुका आणि वीस तारखेला धावडा जाऊ वरला तालुका आणि एकवीस तारखेला भादवडा लक्ष्मी पूजना दी आपू ही भादवडा नवापूर तालुका आणि बावीस तारखेला सही जत्रा माहू नवापूर तालुका आणि तेवीस तारखेला आंबाफली आऊ नवापूर तालुका गाव दिवाळी आहे आणि जुगर बगर दबावी रही हा आणि ते की जे चोवीस तारखेला अमोनी जाऊ तळोदा तालुका पंचवीस तारखेला मोर मोरखी जाऊ अक्कलकुवा तालुका सव्वीस तारखेला महादेव डोंडवाडा जाऊ शिरपूर तालुका सत्तावीस तारखेला खामगाव आऊ हा नंदुरबार नंदुरबार पाही खामगाव ही प्रत्येक धंगावालो आव्हान जे जुगर वगैरे दबाविनरी आपू नाचवणारो मालिक आहे केनो अरविंद ठाकरे हा सत्तावीस तारखेला हा आपू खामगाव जाऊ आणि अठ्ठावीस तारखेला ही जागेत होनपाडे आऊ हा
पानसेमल तालुका. पानसेमल तालुका. हा हा. भादवडा. हो हो. हा. चाली चाली. खामगाव. चाली चाली. चाली चाली. हो दादा. की का? हा. हो. होनपाडे होनपाडे बी मग जुगारे वगैरे दबावी नाही हा
हा अठ्ठावीस तारखेला होनपाडे आऊ नवापूर तालुका आणि एकोणतीस तारखेला आपण भांगडे जाऊ नंदुरबार तालुका आणि तीस तारखेला आपण डुडीपाडे जाऊ नवापूर तालुका हा आणि एकतीस तारखेला बेडखी जाऊ नवापूर तालुका हा आणि ते किती नोव्हेंबर महिना एक तारखेला आपू सूर्यतलाई जाऊ आपू बडोदरा पाहे हा नवी पुनर्वसन आहे ही आपू कार्यक्रम रे दरवर्षाप्रमाणे.
नवापूर तालुका. बेडकी. हा हा. की. हा.
आणि दोन तारखेला आपू फाचे करीन जाऊ नवापूर तालुका नोव्हेंबर महिना आणि तीन तारखेला बोकलझर जाऊ नवापूर तालुका चार तारखेला माणिसपूर जाऊ उच्छल तालुका पाच तारखेला कटकुम जाऊ नवापूर तालुका आणि सहा नोव्हेंबराल बालाट जाऊ नवापूर तालुका आणि सात तारखेला आपू तलाई मालपाडे जाऊ धडगाव तालुका आणि आठ तारखेला आपू सुलतानपूर जाऊ सादा तालुकाम आणि नऊ तारखेला आपू सरदारनगर अलीबेल जाऊ तळोदा तालुकाम आणि दहा तारखेला आपू भील जांभली जाऊ निझर तालुकाम.
तळोदा तालुका. हां.
अकरा तारखेला आपू टावली जाऊ उस्सल तालुकाम आणि तेरा नोव्हेंबराला उदमगडी जाऊ कुकरमुंडा तालुकाम आणि चौदा तारखेला गुलिया उमर जाऊ अक्कलकुवा तालुका आणि ते की जे सोळा नोव्हेंबराला ही श्रावणी याहू नवापूर तालुका.
उच्छल तालुका. हां. अक्कलकुवा तालुका. श्रावणी.
हा.
हां.
आणि डिसेंबर महिना मी खूप बियने आणि ते की जे बावीस नोव्हेंबराला पेसराबारी याहू.
पेसराबारी.
हा, नंदुरबार तालुका. हा.
हो हो.
आणि ते की जे नोव्हेंबर महिना पंचवीस तारखेला बामणगाव जाऊ अक्कलकुवा तालुका. नोव्हेंबर महिना सव्वीस तारखेला गोगापूर जा जाऊ पेन तो कॅन्सल हुई प्रोग्राम. हा का?
ठीक आहे.
हा. आणि ते की जे डिसेंबर महिना बी कार्यक्रम आहे आखी जाऊ नऊ तारखेला आपू. हा, डिसेंबर महिना नऊ तारखेला आष्टे जाऊ नंदुरबार तालुका.
हां.
डिसेंबर महिना बारा तारखेला सिमदा जात्रे जाऊ नंदुरबार तालुका. डिसेंबर महिना तेरा तारखेला कुसगमण जाऊ तळोदा तालुका. डिसेंबर महिना सोळा तारखेला नागसर जाऊ नंदुरबार तालुका. डिसेंबर महिना सतरा तारखेला गुज्जर जांभली जाऊ नंदुरबार तालुका. डिसेंबर महिना अठरा तारखेला ही वागदे आऊ.
वागदे.
हा, वागदे आऊ बियानो अल्ला कारभारी लोक जुकर वगैरे दाबा चाली.
चाली चाली.
वागदे. हा.
हां हां.
आणि ते की जे एकोणावीस डिसेंबरला आपू गोवा आऊ उस्सल तालुका. आणि ते की जे वीस तारखेला मौलीपाडे जाऊ उस्सल तालुका. एकवीस तारखेला केवडीपाडे जाऊ नवापूर तालुका. बावीस तारखेला आंजडी जाऊ नवापूर तालुका. आणि तेवीस तारखेला आपू धारेश्वरात जुनो वडगाव जाऊ उसल तालुका.
उच्छल तालुका.
आणि चोवीस तारखेला फुलवाडी आऊ उसल तालुका. आणि पंचवीस तारखेला आडगाव जाऊ उसल तालुका. सव्वीस तारखेला चिखली आऊ नवापूर तालुका. आणि सत्तावीस तारखेला लाकोडकोट जाऊ नवापूर तालुका. अठ्ठावीस तारखेला जंगल अंबलपाडे जाऊ सोनगड तालुका. एकोणतीस तारखेला खोर्जे जाऊ नवापूर तालुका. आणि तीस तारखेला बीजादेवी आऊ.
बीजादेवी.
डिसेंबर महिना. हा.
हो, चाली चाली.
हा, एकतीस डिसेंबर हा कार्यक्रम रद्द होईल भाई. हा दादा.
हो, चाली चाली.
चाली. हा, आम्ही बियनून आणले आपण दहा तारखेला. हा का? दहा तारखेला जानेवारी महिना दहा तारखेला आपण खांडापाडा ईच बोकलजर सोंगड्या पार्टी जुगर वगैरे दाबावेरी बियनंदा आपण दीपक गावित सरपंच. हा का?
चाली चाली काय.
खांडापाडा. हा.
हा हा.
जानेवारी महिना दहा तारीख जुगर वगैरे दाबावेरी गाव दिवाळी आहे. हा.
हो.
हा.